शहरात ओव्हरलोड डंपरचा कहर, RTOवर मतीन सय्यद यांचा फुल स्पीड आरोप, तीव्र आंदोलनाची चेतावणी. शेंडी बायपासवर मतीन सय्यद थोडक्यात बचावले, पण दुसऱ्याच दिवशी दिल्ली गेटमध्ये एक तरुण डंपरखाली चिरडून मृत. प्रशासनाच्या झोपेमुळे बळी गेलेला जीव आणि आता आंदोलनाचा इशारा. 15 जुलै रोजी शेंडी बायपासवर सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद ख्वाजा यांच्या गाडीवर एक भरधाव ओव्हरलोड डंपर धावून आला. सुदैवाने त्यांनी गाडी बाजूला घेतली आणि थोडक्यात जीव वाचला. मात्र याच परिस्थितीमुळे दुसऱ्याच दिवशी घडला एक भीषण आणि मन हेलावणारा अपघात. दिल्ली गेट परिसरात Prashant Auchar या युवकाला डंपरनं चिरडलं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह, घाबरलेले नागरिक आणि बेफिकीर प्रशासन. मतीन सय्यद यांनी यापूर्वीच RTOला इशारा दिला होता, ओव्हरलोड गाड्यांमुळे मोठा अपघात होणार आणि ती भविष्यवाणी दुसऱ्याच दिवशी Prashant अवचरच्या मृत्यूमुळे सत्यात उतरली. फ्लाइंग स्क्वॉड हे फक्त वसुली करत आहेत, कारवाई शून्य. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मतीन सय्यद यांची स्पष्ट मागणी. जर प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर प्रादेशिक परिवहन कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे. एक जण थोडक्यात वाचतो, दुसरा चिरडून मरतो. प्रशासन किती बळी लागल्यावर जागं होणार? मतीन सय्यद यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे निवेदन सादर केलं असून फ्लाइंग स्क्वॉडवर गंभीर आरोप केले आहेत. हे पथक वसुली करण्यात मग्न आहे, कारवाई मात्र शून्य. दिल्ली गेट येथे दुसऱ्याच दिवशी घडलेला अपघात हा त्यांच्या मते प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे घडला आहे. त्यांनी मागणी केली आहे की दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा RTO कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मतीन सय्यद यांनी दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने दखल घेतली नाही तर मोठं आंदोलन होणार.
आज RTO कार्यालय येथे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. साहेबांना निवेदन वगैरे दिलंय आणि त्यांना आता तीव्र स्वरूपात तीव्र याच्यात सांगितलंय का आता सध्याला जे घटनाक्रम चालू आहे, अहमदनगर शहरात सगळ्यात जास्त जर रिंग रोडवर अवजड वाहनामुळं जेवढे ॲक्सिडेंट होणार, अपघात होणार, त्याची सर्वस्व जबाबदारी ही RTO साहेबावर राहणार <clears throat> याचं आम्ही साहेबांना निवेदन सांगितलं आहे. काल जी घटना घडली आहे, काल माझ्या अंगावर हा अवजड वाहन आल्यामुळं मी थोडक्यात वाचलो, पण आज सकाळी एक निष्पाप बळी गेला. ह्या प्रशासनाच्यामुळं निष्पाप बळी गेला आहे. आणि याच्यावर जे काही फ्लाइंग स्क्वॉड आहे, हा फ्लाइंग स्क्वॉड हा काय झोपा काढत आहेत का? हे लोक जे आहे फक्त हप्ते गोळा करण्यात मग्न आहे आणि सगळ्यात जास्त जे घटना घडू राहिल्या आहे ह्या रिंग रोडवर घडत आहेत, नगर शहरात घडत आहेत आणि याच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि संबंधित फ्लाइंग स्क्वॉडच्या अधिकाऱ्यावर आणि त्यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावं, यासाठी आम्ही आज निवेदन दिले आहे. आणि आमच्या ह्या निवेदनाची दखल घेण्यात आली नाही तर 8 दिवसाच्या आतमध्ये इथं आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि याचा गंभीर परिणाम जे आहे त्या प्रशासनाला भोगावा लागेल.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.